एकच चळवळ, एकच चळवळ, ओबीसीची एकच. भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेबांचा. ओबीसीची एकच चळवळ, ओबीसीची एकच चळवळ, ओबीसीची एकच चळवळ. भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेबांचा.
आज बघा, आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव इथे सगळेजण धरणे आंदोलन करत आहोत. त्याचा एकच विषय आहे, गेले दोन ते अडीच वर्ष झालं मनोज जरांगे नावाचा बिंडोक माणूस हा असंविधानिक मागणी करतोय आणि संविधानाच्या विरोधात जाऊन घटनाबाह्य आरक्षण मागतोय. बघा, सुप्रीम कोर्टाचं जजमेंट सांगतं, सहाशे पानाचं जजमेंट आहे सुप्रीम कोर्टात. जयश्री पाटील तुम्ही बघा, त्याच्यामध्ये सांगितलेलं की मराठा समाज हा मागासलेला नाही सामाजिकदृष्ट्या आणि मराठा आणि कुणबी हे एक आहे हे समजणं मूर्खपणा आहे. याच्या विरोधामध्ये तरी पण जाऊन सरकारने हा जी आर काढला, त्या जी आरच्या विरोधामध्ये आज आम्ही धरणे आंदोलन करतोय. हा जी आर म्हणजे ओबीसी एस टी एस टींच्या आरक्षणावर गदा आणणारा जी आर आहे आणि आमचं मागासवर्गीयांचा हक्क हिरावून घेणारा हा जी आर आहे. त्याच्या विरोधात आणि सरकारच्या विरोधामध्ये हे आंदोलन आमचं आहे. सरकारला जाग यावी की तुम्ही हा अन्याय करणारा निर्णय घेतलाय आणि सरकारला जर हे जी आर रद्द करण्यासाठी आम्ही भाग पाडणारच आहोत. महाराष्ट्रात ठिकठिकाणी कालपासून धरणे आंदोलन, उपोषणे सुरू झालेले आहेत. आंतरवाली सराटीत सुद्धा आज चौथा दिवस आहे.
नाही रद्द झाल्यानंतर पुढील कारवाई काय?
जी आर नाही रद्द झाला तर आता महाराष्ट्रामध्ये आमच्या साहेबांनी आदेशच दिलेला होता. मुंबईमध्ये परवा मिटिंग झाली होती तेव्हा साहेबांनी सांगितलेलं आहे, जी आर जर रद्द नाही झाला, आपल्या बाजूनी जर निकाल नाही, म्हणजे सरकारने जर तसं निर्णय नाही घेतला, पाऊल नाही घेतलं, तर आम्ही पूर्ण सगळेजण महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनी, ओबीसीच्या बंधू भगिनी सगळीकडे बैठका घेऊन मुंबईच्या दिशेने जाणार आहे आणि मुंबईमध्ये एक मोठा एल्गार मोर्चा घेणार आहोत आणि सरकारला धारेवर धरणार आहोत.
ओबीसी नेते तायवाडे यांचे असं म्हणणं आहे की अं, मराठा समाजाला दिलेलं आरक्षण ओबीसीला म्हणजे कुठेही काय झालेलं नाही.
हे बघा, ते तायवाडे स्वतः कुणबी आहेत, ठीक आहे. आणि तायवाडेंना आम्हाला सांगायचं की तुम्ही पण ज्येष्ठ आहात, तुम्ही पण ओबीसीसाठी लढतात, त्याच्यामुळे आपला एकच नेता आहे छगन भुजबळ साहेब. सगळ्यांनी एकत्रित येऊन विचारविनिमय करून उच्च न्यायालयातील वकील, सुप्रीम कोर्टाचे वकील, ज्यांनी बत्तीस वर्ष झालं आपल्या ओबीसी आरक्षणामध्ये काम केलेलं आहे भुजबळ साहेबांसोबत, ह्या सगळ्यांचा विचार भुजबळ साहेब ह्या दोन दिवसामध्ये करत आहेत. त्याच्यानंतर आपण स्टेटमेंट द्यावं. सर्व ओबीसी ओबीसी नेत्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही सगळेजण अभ्यास करा त्या जी आरचा. ओबीसी बांधवांना सुद्धा आव्हान आहे की जी आर मध्ये बघा, सरसकट ह्या शब्दाच्या ऐवजी तिथे नातेसंबंध आणि तुमच्या गणगोतामधला शब्द टाकलेला आहे. नातेसंबंधावरून जर तुम्हाला जी जी आर प्रमाणपत्र वाटप होत असतील तर ह्याचा घात झालेला आहे. तुम्ही हे सगळेजण जी आर समजून घ्या. आणि हैदराबाद गॅजेट हे फक्त गाजर नाहीये, त्याच्या खाली शेवटच्या पॅरेग्राफमध्ये तुम्ही वाचा. तायवाडे साहेब सुद्धा ह्याच्यावर ॲग्री करतील. तायवाडे साहेबांनी वकिलांचा सल्ला घेऊन जर बोलले तर आम्ही सुद्धा तायवाडे साहेबांच्या पाठीशी असू.